मुक्ता बर्वे अतिशय गुणी अभिनेत्री, ज्यांनी आपल्या विविध अभिनयातून, विविध सिनेमातून, नाटकातून आणि सर्व प्रकारच्या, म्हणजे अलीकडच्या काळात आपण 360 डिग्री म्हणतो तशा प्रकारे अभिनयाच्या क्षेत्रातली 360 डिग्री ही मुक्ता बर्वेंची आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेषतः त्यांचा मोनोलॉग हा मला असं वाटतं की अनेकांनी मोनोलॉग सादर केला, पण चार चौघीमधला त्यांचा जो मोनोलॉग आहे तो मला असं वाटतं अप्रतिम अशा प्रकारचा आहे आणि म्हणून त्यात त्यांचं वेगळेपण देखील आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून त्यांचाही आज आपल्याला सत्कार करता आला. आणि महेश मांजरेकर सर, महेश मांजरेकर जी, सिर्फ आवाज ही काफी है. नुसते आपल्या आवाजाने जे घायाळ करू शकतात, म्हणजे when he comes on a stage he owns the stage, अशा प्रकारे ज्यांच्याकडे आपण पाहू शकतो. उत्तम कलावंत, दिग्दर्शक, कुठलाही रोल असेल तरी त्याच्यामध्ये जी शक्ती, जी ताकद ते टाकतात आणि जे अप्रतिम सिनेमे त्यांनी आपल्याला दिलेले आहेत, खरं म्हणजे मला असं वाटतं की आज त्यांच्यासारख्या एका दिग्गज कलावंताचा सत्कार करण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल आम्ही स्वतःला धन्य समजतो आणि निश्चितपणे मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि अर्थातच गझलकार आणि ज्यांच्या गझलांनी गेली 50 वर्ष मोहिनी घातलेली आहे असे भीमरावजी पांचाळे. खरं म्हणजे अमरावती जिल्ह्याने आपल्याला दोन हिरे दिले, एक भीमराव पांचाळे आणि दुसरे कविवर्य सुरेश भट. आणि या जोडीने गझलांना एक वेगळी उंची दिली. भीमरावजी म्हणतात, कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी, जराशा अत्तरासाठी कितीदा ठार झालो मी. मला असं वाटतं की त्यांच्या ज्या गझला आहेत आणि त्यांनी गझलांना जी उंची दिलेली आहे ती खरोखर अतिशय अवर्णनीय अशा प्रकारची आहे. आणि खरं म्हणजे मगाशी आपण भाऊसाहेब पाटणकरांपासून अनेक नावं ऐकली, पण मराठी गझलांमध्ये सुरेश भट आणि भीमरावजी पांचाळे ही जी जोडी आहे, मला असं वाटतं इसका कोई मुकाबला नाही, अशा प्रकारची ही जोडी खरं म्हणजे आपल्याला पाहायला मिळते. कित्येक देशामध्ये त्यांनी खरं म्हणजे या ठिकाणी आपल्या गझला नेल्या आणि मला तर असं कळलं की अगदी वर्धेच्या स्मशानातही कार्यक्रम केला आणि परदेशातही कार्यक्रम केला, अशा प्रकारचा एक विक्रम करणारे भीमरावजी पांचाळे यांचा आज आपण गौरव करू शकलो. खरं म्हणजे अशा लोकांचा गौरव जेव्हा आपण करतो त्यावेळी अशा लोकांच्या गौरवामुळे हा कार्यक्रम वाढतो, या कार्यक्रमाची उंची वाढते, हा कार्यक्रम मोठा होतो आणि महाराष्ट्र शासनाचा गौरव होतो असं या ठिकाणी मी समजतो. त्यामुळे मला अतिशय आनंद आहे.